सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या मुलांसाठी, तुमच्या सर्वांसाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ छोटाच करणार आहे, जास्ती मोठा करणार नाही, पण महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पूर्ण बघा. पूर्ण बघितला तर तुमच्या घरात कुठल्याही प्रकारची तुम्हाला असं वाटत असेल की मला कामच होत नाही, मला असंच होतं, मला तसंच होतं, मला काम करायचीच इच्छा होत नाही, मग माझी कामच अर्धवट राहतात, मग घर घाणेरडं राहतं, मग लोकं नावं ठेवतात, घरची नावं ठेवतात, मग घरात असूनच तू काम तुला कामं जमत नाही, घरात असूनच तुला कामं होत नाही. नकारात्मक गोष्टींनी डोकं भरून जातं, विचार भरून जातात, वाईट वाटायला लागतं, आपण काही करत नाही म्हणून लोकं आपल्याला असे वागवतात असं वाटायला लागतं. या सगळ्या गोष्टींमधनं मी सुद्धा गेलेली आहे. मी ह्याच्यातनं बाहेर कशी पडली, ह्याच्यातनं बाहेर कसं पडायचं हे मी तुम्हाला सांगायला आज आली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितला ना ताई हो, ताई लोकांना तुम्हाला म्हणजे जे कोणी आहे, माझे ताई, माझे दादा, काकू, काका, भाऊ, बहीण, जे काही आहे, जे कोणी तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, तुम्हाला खरं सांगते, आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला ना, तुमच्या आयुष्यातली नकारात्मकता जी तुम्ही स्वतः तयार केली आहे ना, ती तुमची निघून जाणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना समर्पित. चला सांगते मी काय करायचं. आपल्याला वेळ नसतो, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ना सेवा करायला वेळ नसतो. खरंच आहे, खरंच आहे, आपल्याला सेवा करायला वेळ मिळत नाही. म्हणून आपण म्हणतो मला वेळच मिळत नाही, मी कधी वाचू, मी कधी करू, मी कधी काय करू. खूप साध्या सिंपल गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. करायचं काय? कालभैरव अष्टक तुम्हाला माहितीये काय असतं? माहितीये? हो, ऐकलंय नाव कुठेतरी नाही का? ठीक आहे, ऐकलंय, छान, खूप मस्त. कालभैरव अष्टक इतक्या सुंदर प्रमाणे देऊळ बंद ह्या मूवीमध्ये त्याचा उच्चार इतका सुंदर दिला आहे. देव्य राज सेव्यमान पावनादि पंकजम, म्हणजे त्यामध्ये इतकं सुंदर सूर दिला आहे, त्याला रिदम इतकं छान दिलेलं आहे, त्याला लय इतका सुंदर दिलेला आहे की ते लागलं की आपल्याला म्हणावंशी वाटतं. हो की नाही? खरं आहे की नाही सांगा मला. तर आपल्या सर्वांकडे स्मार्टफोन आहे, आपल्या सर्वांकडे टीव्ही आहे, आपल्या सर्वांकडे साधा मोबाईल पण आहे, ठीक आहे, साधा जिओचा फोन जो असतो तो पण आहे, त्यामध्ये पण गाणं डाउनलोड होतं, ठीक आहे. करायचं काय? सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी जेव्हा तुम्ही तुमची कामं करता किंवा जेव्हा तुम्ही देवपूजा करता किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही तुमचं दिवाबत्ती लावता, संध्याकाळी महत्त्वाचं आहे बरं का दिवाबत्ती लावताना, आणि रात्री झोपायच्या आधी, या तिन्ही वेळेस तुम्ही जेव्हा कधी तुम्हाला वेळ असेल या तिन्ही वेळेत रोज करायचं बरं काय, रोज एकदा सवय लावा, सात दिवस आधी करा, सात दिवस झालं सातव्या दिवशी थांबायचं नाही, मग ते अकरापर्यंत कंटिन्यू करायचं. म्हणजे सात झालं की मग आठ नऊ दहा अकरा, अकरा दिवस झाले करायचं कंटिन्यू एकवीस पर्यंत. मग अकरा नंतर बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, एकवीस दिवस करायचं. एकवीस दिवस झाले की आता चाळीस दिवस मी करणार.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, चाळीस पर्यंत. चाळीस दिवस झाले की पुढे एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पन्नास, एक्कावन्न दिवसापर्यंत करायचं. आणि एक्कावन्न दिवस झाले किंवा पुढचे दिवस तुम्ही आपोआप कराल. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी सांगते, स्टॅम्प पेपरवर लिहून देते. करायचं काय, रात्री झोपायच्या आधी, संध्याकाळी किंवा सकाळी या तिन्ही वेळेपैकी एक वेळ घ्यायची, एक वेळ घ्यायची. आपल्या फोनमध्ये कालभैरव अष्टक डाउनलोड करून घ्यायचं, डाउनलोड करून घ्यायचं त्यामध्ये, किंवा यूट्यूबवर ते शोधून डाउनलोड करून घ्यायचं. यूट्यूबवर खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला करता येतं. मला दाखवता आलं असतं तर मी दाखवलं असतं तुम्हाला कसं करतात. तर आता समजा इथे मी कालभैरव अष्टक टाकलं, तुम्हाला सोप्या पद्धतीने डाउनलोड कसं करायचं मी सांगते. कालभैरव अष्टक, ठीक आहे, देऊळ बंद येतं, ठीक आहे, कालभैरव अष्टक देऊळ बंद. आता तुम्हाला इथे दिसतंय बघा, हे फर्स्ट वालं जे आहे कालभैरव अष्टक देऊळ बंद, तर ते जे आहे ते तुम्हाला इथे डाउनलोड करायचा ऑप्शन असतो. इथे ऑप्शन दिसतोय तुम्हाला, कसं दाखवू मी, इथे ऑप्शन दिसतोय डाउनलोड व्हिडिओ. डाउनलोड करून घ्यायचं म्हणजे तुमच्या लायब्ररीमध्ये डाउनलोड होतं. इथे जी लायब्ररी असते ना खाली, त्यामध्ये डाउनलोड होतं आणि तुम्ही रोज लावू शकता, किंवा जाऊ द्या ना डायरेक्ट एवढं डाउनलोड करण्यापेक्षा. लावलं, प्ले करायचं. मी आता प्ले करू शकणार नाही <laughs> कारण कॉपीराईट येऊ शकतं म्हणून. तर ते लावलं, सकाळी संध्याकाळी ते घ्यायचं. नित्यसेवेचं पुस्तक घ्यायचं, नाही घ्यायचं नित्यसेवेचं पुस्तक जाऊ दे तिकडंच, घ्यायचं, डोळे बंद करायचे आणि ऐकायचं. मी तुम्हाला सांगते, हे बघा माझ्या इथे मी हेडफोन्स ठेवलेले आहेत. मी रोज रात्री झोपताना सगळ्यात आधी तुम्हाला मी सांगितली काय प्रार्थना करायची रोज रात्री झोपताना, की स्वामी तुम्ही आज माझा दिवस, ते मी तुम्हाला बाकीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलंय. माझे सगळे व्हिडिओ बघत जा, त्याच्याने तुम्हाला कळेल काय काय करायचं असतं. ठीक आहे, ते करायचं रोजच्यासाठी. एक अजून मी ऍड केलंय, ते सांगणार आहे तुम्हाला, सांगते आत्ताच. तारक मंत्र रोज रात्री झोपायच्या आधी ऐकायचं, ठीक आहे, तारक मंत्र ऐकायचं, कालभैरव अष्टक ऐकायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची. बास, इतकी सुंदर झोप तुम्हाला लागेल, इतकं छान तुमचा दिवस जाईल, दुसरा दिवस तुमचा खूप छान पद्धतीने तुम्हाला मिळेल. खरं सांगते, अनुभव घेऊन बघा स्वतः, तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. बरं, एवढं सगळं ऐकायला वेळ नाहीये, फक्त कालभैरव अष्टक ऐका, जाऊ द्या, नको तारक मंत्र. तारक मंत्र सकाळी ऐकला तरी चालेल, सकाळी म्हटला तरी चालेल. कालभैरव अष्टक रोज न चुकता रोज ऐकायचा. असं करता येत नाहीये, संध्याकाळी लावून ठेवा. मुलांच्या कानावर पडला पाहिजे, आपल्या कानावर पडला पाहिजे, घरातल्या एकूण एक व्यक्तीच्या कानावर पडला पाहिजे. नुसतं ऐकून सुद्धा, श्रवण करून सुद्धा आपण त्याबरोबर ते उच्चार करत राहतो, उच्चार करत राहतो आणि ते उच्चार केल्याने तुमच्या घरात जी काही नकारात्मक शक्ती आहे, तुमच्या स्वतःमध्ये जे काही नकारात्मक गोष्ट आहे ती अशी निघून जाते ना की तुमच्यामध्ये स्वतः एक ऊर्जा तयार होते आणि त्या ऊर्जेने तुम्ही स्वतः उठून उभे राहता आणि तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा आळस काही काही राहत नाही आणि तुम्ही ते करता. ती गोष्ट जी आहे मी जेव्हा करते, मी जेव्हा सांगते, मी जेव्हा अनुभवते तेव्हाच तुम्हाला ती गोष्ट सांगते. त्यामुळे ती गोष्ट लक्षात घ्या आणि करत करत राहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
करून बघा, आजपासून सुरू करा, बघा कसे रिझल्ट्स मिळतात. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.